नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी तुमचा लाडका जय जाधव आणि स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी तुमचं जास्त काय वेळ घेणार नाही, कारण विषय कसा आहे माहिती आहे का, आमच्या आईसाहेबांची जरा बारीकमध्ये तब्येत बिघडल्या आणि दुसरी गोष्ट आईसाहेबांचं जेवण झालं, त्या जेवायला नकोच म्हणाल ती पूर्णपणे, तरी पण मी जबरदस्ती करून जेवायला वाटली. बघा हसत्या बघा, आणि आहे काय काय म्हणाल ती स्वतः
जेवायला नको.
का नको,
बिघडलं रे माझं.
काय बिघडलेलं नाही का बघून पोट भरून खायचं, पोट भरून खाल्लीस तर पैलवान कवा यायचीस मग, नाही खाल्लीस तर. हा
एक दिवस नाही जेवलो मग काय
आता किती घातले सांगता आता बघा किती आहे बघा, नुसती अर्धी भाकरी आणि ती शेपूची भाजी घातली. आणि काय घातली तुला खायला?
काय
आणि दुसरं महत्त्वाचा विषय काय माहिती आहे काय, आज तुम्हाला सांगतो बघा, म्हणजे पालेभाजी मी कुठलीच खात नाही जास्त करून, पण खातोय पण जास्त करून कुठली आवडते माहिती आहे काय, आज आहे शेपूची भाजी आणि त्याबरोबर मी येताना ताक आणले आणि आहे भाकरी. सकाळच्या कसं व्हिडिओ करायला मला मिळालं नाही, आमच्या राणीसारखं जरा लई दमवल्यात सकाळपासून मला, तिला जरा तब्येत बिघडल्या आणि रोज एवढे दमवत नाही तेवढे आज दमवल्या, म्हणून व्हिडिओ काही जास्त करायचा झाला नाही. म्हणून म्हटलं आता जेवण घेऊन आलो, आता ब्लॉग करायचा थोडाफार. जर राणी सरकार तुम्हाला काय म्हणायचं आहे काय, गपगुमान जेवायचं ऐकायचं काय, लई बडबडा लावायचं नाही मला.
जेवतो जेवतो.
हां शपथ आहे तुला माझी, नाही जेवलीस तर
तुला माझ्या पदाला टाकेल नाही केलं
ना.
सकाळी आता नाही केलं तर तुला माझ्या पद आहे.
बरं बरं जेवता जेव तुम्ही, पोट भरून जेव. चला भावना माझ्या बहिणीनं, मी पण जेवतो, आई साहेब पण जेवा लागल्यात, पोट भरून जेवून घ्या, जेवायला या, पोट भरून जेवूया आणि मग बघूया पुढची काय कामं करायची. चला तर भावाने माझ्या बहिणीनं जेवून माझं झाले सगळं आवरले. आता येऊया आपण मेन मुद्द्यावर. याचा व्हिडिओ मी करायचा मोटिव्ह काय होता माहिती आहे काय, लई जणांना असा प्रश्न पडतोय, आपला मेन मुद्दा व्हिडिओचा आज काय माहिती आहे काय, आई कुठं काय करते असं लई जणांना प्रश्न पडतोय. विषय काय होते माहिती आहे काय, असं वाटते आपण दिवसभर कामाला जातोय, आई दिवसभर घरातली कामं करत असते, लोट झाड जेवण खाणं एक्सेट्रा एक्सेट्रा काय असेल ते एक्स वाय झेड सगळी कामं आई करत असत्या. पण आपण घरात आलो आपल्याला असं वाटते की आई काहीच करत नाही. आपल्याला काय वाटते, आईचं काय धुणं भांडी झालं जेवण झालं की दिवसभर घरात काही सुद्धा काम नसते असं आपल्याला वाटते. आणि ही गोष्ट मी पण म्हणत होतो मम्मीला की तू काय करते आज, काय काम असते दिवसभर घरात बसून, जेवण झालं धुणं झालं की तुझं काही काम नसते. पण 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 भावानो, ज्या वेळेला तीच गोष्ट आपल्याला करायला लागते ना, घरातली धुणं भांडी जेवण नाश्ता लोट झाड हातरून सगळ्या गोष्टी ज्या वेळेला करण्याची वेळ आपल्यावर येते त्यावेळेला या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळून जाते की आई कुठं काय करत्या. त्यामुळं असं विचार करत जाऊ नका कधीच की आई कुठं काय करते, आणि आईला असं म्हणू नका की आई तू घरात काय काम नसत्यात, तुला दिवसभर काही करत नाहीस. कारण इस्त्रीचे कपडे मी रोज घालत होतो का, मम्मी कपडे देत होती, मम्मी इस्त्री करून आणत होती. आता मला धुयाला लागतात तर मी आठ दिवस कपडे बदलत नाही, कारण धुयाला मला लागतात, घाण होत्यात मला चांगलं माहिती आहे. इस्त्रीचे कपडे मी इस्त्री मोडले नाही, इस्त्री करून ती कपडे घालून ठेवल्या ती तशीच ठेवल्यात. त्यामुळे भावानो आई कुठे काय करते हे प्रश्न पहिला तुम्ही पडूच देऊ नका, कारण आई कारण आई जे करते ते आपण करू शकत नाही भावानो, ही गोष्ट हजार टक्के खरी आहे. आणि आईची जागा आपण कधीच घेऊ शकत नाही आणि आई जे करते ते आपण कधीच करू शकत नाही. त्यामुळं लक्षात घ्या मित्रांनो, मी काय म्हणायला लागले, आपल्या आयुष्यातल्या आई ज्या करत्या त्या प्रत्येक गोष्टी आपल्याला करता येत्यातच असं नाही. आई जे करेल ते आपल्याला जमलच असं नाही. आपण दिवसभर कामावर जातोय, संध्याकाळी थकून घरला येते, फक्त आपल्याला काय वाटतं आपण लईच काम करून आले आणि आपण आपल्यापेक्षा घरात काहीच काम नसते असं आपल्याला वाटते, पण तसं नसते मित्रांनो. आई जे करते की नाही ते आईलाच माहीत असते आणि आईचं काय ते आईचं काय असते. आईला समजून घ्यायला शिका. जी लोकं आईला उलटं बोलतात की नाही त्यांना ज्या वेळेला आईची कामं करतील, ज्या वेळेला जी लोकं आईला उलटं बोलतात की नाही त्यांना आईची किंमत कधी कळणार माहिती आहे काय? ज्या वेळेला आईची कामं स्वतः त्यांना करावं लागतील, ज्यावेळेला आईच्या माघारी आपल्याला की नाही सगळी कामं करावं लागतील घरातली, आणि ज्या दिवशी आई नसेल त्या दिवशी आपल्याला आईची खरी किंमत कळणार. त्यामुळं तो दिवस येण्याच्या आधी आईची किंमत ओळखायला शिका आणि आईचं महत्त्व जाणा भावांनो आणि माझ्या बहिणीनो. कसं आहे, आईपेक्षा मोठे ह्या जगात काहीच नाही आणि आईपेक्षा मोठे ह्या जगात कुणीच नाही. आई आहे तर सगळं सुख आहे, आई तर सगळी दुनिया आपल्या भावांनो. तर ते म्हणतात की नाही स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ते खरं आहे. लक्षात घ्या, काळजी घ्या भावांनो. आईवडिलांची किंमत जाणा, आईवडिलांची कदर करायला शिका, आईवडिलांची काळजी घ्यायला शिका. लहानपणी आपल्याला तिने जसं सांभाळले तसं तुम्ही त्यांना सांभाळायला शिका, कारण म्हातारपणी उतरत्या वयात आपलाच फक्त त्यांना आधार, दुसरा कुणाचा नाही. ही गोष्ट लक्षात घ्या भावांनो आणि काळजी घ्या तुमची पण आणि तुमच्या आईवडिलांची पण. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भावांनो, तोपर्यंत काळजी घ्या.